नमस्कार शेतकरी बांधवांनो, बाजारभाव माहिती या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. जर तुम्ही आपल्या बाजारभाव माहिती या यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून बाजारभावाविषयक माहिती तुम्हाला यूट्यूबच्या माध्यमातून मिळत राहील. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण कांदा बाजारभावाविषयक माहिती पाहणार आहोत. चला तर जास्त वेळ न घेता व्हिडिओ सुरू करूया. तर तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता, लासलगाव निफाड बाजार समितीमध्ये जो लाल कांदा आहे त्याची एकूण आवक ही तीन हजार एकशे चाळीस क्विंटल झालेली आहे. त्यासाठी किमान दर हा आठशे एकतीस रुपये तर कमाल दर हा पंधराशे सत्तर रुपये देण्यात आलेला आहे. तर सर्वसाधारण दर हा चौदाशे पन्नास रुपये देण्यात आलेला आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे लासलगाव विंचूर बाजार समिती. यामध्ये जो लाल कांदा आहे त्याची एकूण आवक ही दहा हजार दोनशे शहात्तर क्विंटल झालेली आहे. त्यासाठी किमान दर हा सहाशे रुपये तर कमाल दर हा सोळाशे रुपये देण्यात आलेला आहे. तर सर्वसाधारण दर हा चौदाशे वीस रुपये देण्यात आलेला आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे नागपूर बाजार समिती. यामध्ये जो लाल कांदा आहे त्याची एकूण आवक ही एक हजार दोनशे चाळीस क्विंटल झालेली आहे. त्यासाठी किमान दर हा एक हजार रुपये तर कमाल दर हा सोळाशे रुपये देण्यात आलेला आहे. तर सर्वसाधारण दर हा चौदाशे पन्नास रुपये देण्यात आलेला आहे. नागपूर बाजार समितीमध्ये जो पांढरा कांदा आहे तिची एकूण आवक ही एक हजार क्विंटल झालेली आहे. त्यासाठी किमान दर हा अठराशे रुपये तर कमाल दर हा दोन हजार रुपये देण्यात आलेला आहे. तर सर्वसाधारण दर हा एकोणीसशे पन्नास रुपये देण्यात आलेला आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे संगमनेर बाजार समिती. यामध्ये जो लाल कांदा आहे त्याची एकूण आवक ही नऊ हजार आठशे नव्वद क्विंटल झालेली आहे. त्यासाठी किमान दर हा दोनशे रुपये तर कमाल दर हा दोन हजार पंचवीस रुपये देण्यात आलेला आहे. तर सर्वसाधारण दर हा एक हजार बारा रुपये देण्यात आलेला आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे चांदवड बाजार समिती. यामध्ये जो लाल कांदा आहे त्याची एकूण आवक ही तेरा हजार साठ क्विंटल झालेली आहे. त्यासाठी किमान दर हा पाचशे एक रुपये तर कमाल दर हा अठराशे रुपये देण्यात आलेला आहे. तर सर्वसाधारण दर हा चौदाशे रुपये देण्यात आलेला आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे पारनेर बाजार समिती. यामध्ये जो लाल कांदा आहे त्याची एकूण आवक ही अठ्ठावीस हजार एकशे शहात्तर क्विंटल झालेली आहे. त्यासाठी किमान दर हा दोनशे रुपये तर कमाल दर हा एकवीसशे रुपये देण्यात आलेला आहे. तर सर्वसाधारण दर हा चौदाशे रुपये देण्यात आलेला आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे पुणे बाजार समिती. त्यामध्ये जो लोकलचा कांदा आहे त्याची एकूण आवक ही बारा हजार आठशे तीन क्विंटल झालेली आहे. त्यासाठी किमान दर हा पाचशे रुपये तर कमाल दर हा अठराशे रुपये देण्यात आलेला आहे. तर सर्वसाधारण दर हे अकराशे पन्नास रुपये देण्यात आलेला आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत बाजार समिती. यामध्ये जो पोळ कांदा आहे त्याची एकूण आवक ही बारा हजार क्विंटल झालेली आहे. त्यासाठी किमान दर हा चारशे रुपये तर कमाल दर हा सतराशे नव्याण्णव रुपये देण्यात आलेला आहे.
तर सर्वसाधारण दर हा चौदाशे रुपये देण्यात आलेला आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मुंबई कांदा बटाटा मार्केट. यामध्ये जी कांद्यांची एकूण आवक झालेली आहे ती आहे तेरा हजार पाचशे आठ क्विंटल. त्यासाठी किमान दर हा सातशे रुपये तर कमाल दर हा दोन हजार रुपये देण्यात आलेला आहे. तर सर्वसाधारण दर हा तेराशे पन्नास रुपये देण्यात आलेला आहे. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्यासाठी काय बाजारभाव होता याविषयी माहिती सांगितलेली आहे. अशाच कांदा बाजारभावाविषयक माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्व शेतकरी बांधवांचे धन्यवाद.